माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक घटना राजस्थानमधून समोर आली आहे. नोकरी हा सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा विषय आहे. याचाच फायदा घेत नोकरीच्या बहाण्याने महिलांवर सामूहिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेत तब्बल 20 महिलांचं लैंगिक शोषण करण्यात आलंय. सिरोही नगरचे सभापती, माजी आयुक्त आणि त्यांच्या मित्रांनी हे गैरकृत्य केलंय. या घटनेनंतर परिसरात खळबळ माजली आहे. नमस्कार, DSD वर्ल्डमध्ये आपले स्वागत आहे. नोकरी देतो म्हणून महिलांना बोलावून त्यांचं शोषण केले आणि त्यांना धमकावण्यातही आलं. अंगणवाडीत नोकरी देण्याचं आश्वासन या महिलांना देण्यात आले होते. या घटनेत हायकोर्टने हस्तक्षेप केल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सभापती महेंद्र मेवाडा, आयुक्त महेंद्र चौधरी सहित आणखी एकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पाली जिल्ह्यातील एका महिलेने पोलिसांशी संपर्क साधल्यानंतर ही घटना उघडकीस आली आणि आरोपीने तिला आणि इतर सुमारे 20 महिलांना नोकरीच्या संधीचं आमिष दाखवल्याचा आरोप केला. महिलेने असाही दावा केलाय की आरोपीने लैंगिक अत्याचाराचे चित्रीकरण केले, नंतर ते फुटेज सोशल मीडियावर शेअर करण्याची धमकी दिली आणि पीडितांना पैशासाठी ब्लॅकमेल केलं. प्रत्येकी 5 लाख रुपयांची मागणी केली. ती इतर महिलांसोबत अंगणवाडीत काम करण्यासाठी काही महिन्यांपूर्वी सिरोहीला गेली होती आणि त्यांनी आरोपींशी सामना केला, ज्यांनी त्यांना राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था केली. तिने पुढे आरोप केलाय की त्यांना जे अन्न दिलं गेलं त्यात शामक होतं, जे खाल्ल्यानंतर त्यांच्यावर लैंगिक अत्याचार झाले. शुद्धीवर आल्यानंतर त्यांनी आरोपींशी सामना केला, ज्यांनी त्यांना स्वतःच्या हेतूसाठी फसवल्याचं कबूल केलं. आरोपींनी महिलांना त्यांच्या मागणीनुसार शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडले. पोलीस उपअधीक्षक पारस चौधरी यांनी सांगितले की महिलांनी यापूर्वी खोटी तक्रार दाखल केली होती. मात्र राजस्थान उच्च न्यायालयाने आता 8 महिलांच्या याचिकेवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.